नमस्कार, मी दिलराज वाघमारे. आपण पाहताय जय भारत न्यूज. जत तालुक्यामध्ये गेल्या आठवड्याभरापासून एक आगळे वेगळ्या आंदोलनाची क्रेज आलेली आहे आणि दलित महासंघाच्या वतीनं ही आंदोलनं केली जात आहे. मागच्याच आठवड्यात जत तहसील कार्यालयावरती गाढवांचं आंदोलन करण्यात आल्यानंतर आता आजच जत येथील गट विकास अधिकारी यांच्या पंचायत समितीच्या दालनासमोर कोंबडी धरणे आंदोलन अशा पद्धतीचं एक अनोखं आंदोलन दलित महासंघाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. जतचे गट विकास अधिकारी आनंद लोकरे यांच्या विरोधात गेल्या काही दिवसापासून वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून अनेक तक्रारीचा भडीमार सुरू आहे आणि त्यांच्यावरती मुख्य कार्यकारी अधिकारी सौ तृप्ती धोडमिसे यांनीही कारणे दाखवा अशा पद्धतीचे नोटीस काढल्यानंतर लोकरे यांचा कारभार सध्या जत तालुक्यात चांगलाच चर्चेला आला आहे. कार्यालयात न येता घरीच बसून कारभार करणारे अधिकारी अशीही टीका त्यांच्यावरती होत आहे. अनेकांनी अशा पद्धतीचे आरोप केले. माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील यांनी त्यांची तातडीनं बदली करावी, त्यांच्यावर कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी केली होती. आमदारांच्या समोरही आनंद लोकरे यांच्या संदर्भात अनेक तक्रारी गेल्या आहेत. मात्र आनंद लोकरेंना एक वेगळ्याच आंदोलनाला सामोरं जावं लागलं आहे आणि दलित महासंघाच्या वतीनं दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांच्या गटाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं आणि त्यांचे जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांच्यासह त्यांचे अनेक कार्यकर्ते जत पंचायत समितीमध्ये जत पंचायत समितीच्या समोर ठाण मांडून बसले होते आणि चक्क आंदोलनाच्या वेळी त्यांनी कोंबड्या आणलेल्या होत्या आणि आंदोलनाचं नावच कोंबडा धरणे आंदोलन अशा पद्धतीचं हे आंदोलन करण्यात आलं. आणि सध्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांचे पदाधिकारी नसल्यामुळं आणि सदस्य नसल्यामुळं संपूर्ण कारभार हा पंचायत समितीचा जो आहे तो अधिकाऱ्यांच्याकडून चालवला जात आहे आणि त्यात बी डी ओसारख्या अधिकाऱ्यांच्यावरती अत्यंत मोठी जबाबदारी आली. जत तालुक्यामध्ये अशातच आमदार गोपीचंद पडळकर यांनी कामाचा धडाका सुरू केला असतानाही पंचायत समितीच्या अधिकाऱ्याकडून आणि कर्मचाऱ्यांच्याकडून कितपत सपोर्ट मिळतो अशा पद्धतीचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि त्याचंच उदाहरण म्हणजे गट विकास अधिकारी आनंद लोकरे. आनंद हे त्यांच्या नावामध्ये आनंद असला तरी कामामध्ये मात्र अगदीच आनंदी आनंद असल्याचं चित्र सगळीकडे पाहायला मिळतं आहे आणि त्यामुळे त्यांच्यावरती जोरदार टीका होत आहे.
ना मग इथं आले तर ते अधिकारी जागेवर नसतात, मग त्यांनी कुणाला विचारायचं? खालच्या ग्रामसेवक तक्रार कोणाकडे करायची त्यांनी? मग तो माणूस जर चाळीस साठ किलोमीटरवरून स्वतः तेल गाडीत घालून काम धंदा सोडून हा हजरी कामावरची बुडवून इथं येत असेल आणि इथं येऊन जर अधिकारी भेटत नसतील, बरं एका भेटीत भेटले नाहीत मग ठीक आहे, दुसऱ्यांदा जरी आला तर ती दुसऱ्यांदा साहेब नसतात. मग साहेबांचं काय नेमकी अडचण आहे, ती कार्यालयीन वेळेत कार्यालयात उपस्थित करत नाहीत का अनुपस्थितीचा पगार सरकार देतंय, हे तर आम्हाला विचारू दे. आज जत पंचायत समिती कार्यालयासमोर दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने एक कोंबडा धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनाचा एवढाच उद्देश आहे की या जत तालुक्याला लाभलेले गट विकास अधिकारी जे आनंद लोकरे आहेत ते वेळेत उपस्थित राहत नाहीत, कार्यालयीन कामं रखडलेले आहेत. तालुक्याचं क्षेत्रफळ मोठं आहे, लोकसंख्या मोठी आहे, अनेक लोक कामानिमित्त इथे येत असतात, परंतु गट विकास अधिकारी हे कधीच कार्यालयात उपस्थित नसतात. त्यामुळे लोकांना हेलपाटे मारावे लागतात, लोकांची कामं रखडतात. त्यामुळं लोकांच्या अनेक तक्रारी आमच्या संघटनेकडे प्राप्त झालेल्या आहेत. तेव्हा त्यांची तात्काळ या ठिकाणाहून बदली करावी, तसेच त्यांनी पदभार स्वीकारल्यापासून त्यांच्या संपूर्ण कार्यालयीन कारभाराची चौकशी करावी आणि त्यांना कायमचं सेवेतून बडतर्फ करावं. या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष माननीय उत्तम डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या आदेशाने आणि मार्गदर्शनाने या ठिकाणी आज पंचायत समिती कार्यालयासमोर कोंबडा धरणे आंदोलन केलेलं आहे.